शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, रोजची रोज ठळक बातम्या पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज तुम्हाला ठळक बातम्या पाहायला मिळतील. तसेच कांदा बाजारभाव, पीक विमा, नुकसान भरपाई सर्व काही बातम्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मोठी बातमी शेतकऱ्यांकरिता, अवघ्या दीड लाख शेतकऱ्यांनी काढले farmer I D. Farmer I D काढा, पीएम किसान नमो शेतकरी योजनेचे पैसे देखील मिळून जातील. त्यासाठी फार्मर I D काढणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, सर्व काही योजनांचा लाभ तुम्हाला नक्कीच मिळू शकतो. मोठी बातमी, पाणलोट क्षेत्रामध्ये अडकले भडगाव, सिंचन विहिरींसाठी सुरू धावाधाव. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर अशी स्थिती पाहायला मिळत आहे. उन्हाळी आता तीव्रता वाढल्याने पाणी साठा देखील कमी होत आहे. महत्त्वाची बातमी आहे, विम्याचे आणखीन एक हजार पाचशे अठ्ठावन्न कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग केले जाणार असल्याची माहिती. भरपाईची रक्कम वाढलेली असून राज्यातील एकोणतीस जिल्ह्यात पैसे येत आहे. आता कोणते जिल्हे आहेत त्यांची नावे व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यातील पीक विम्याची बातमी पाहायला मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे ते कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. तुमच्या जिल्ह्याची आपण बातमी देऊयात. अखेर आता रक्कम वाढवलेली आहे, ज्यांना पैसे मिळाले नाहीत त्यांना देखील आता मिळणार आहेत. लिंबाला सध्या स्थितीला चांगला उठाव, तीळ काकडी आले. तसेच सध्या स्थितीला सोयाबीनच्या दरामध्ये चढ उतार, सोयाबीनच्या दरात थोडीशी वाढ झालेली आहे. लिंबाला चांगला उठाव पाहायला मिळत आहे. दर हे लिंबाचे आता तेजीमध्ये पुन्हा एकदा आलेले आहेत. कृषी योजनांसाठी खुशखबर देखील आली. आता शेतकरी मित्रांनो, दोन हजार तीनशे चौदा कोटींसाठी आता मंजुरी सरकारने दिलेली आहे. यामुळे राज्यासह देशभरातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. आता कृषी योजनांसाठी रक्कम दोन हजार तीनशे चौदा कोटींच्या साठी आता मंजुरी दिलेली आहे. महत्त्वाची बातमी, पूर्व विदर्भात वादळी वाऱ्यासह तुफान पावसाचा अंदाज, तीन दिवस पावसाची शक्यता आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र सतर्कतेचा इशारा. अर्ज करा आणि नव्वद टक्के अनुदानावर मिनी ट्रॅक्टर मिळवा. होय, आता नव्वद टक्के रक्कम तर सरकारकडूनच मिळणार, दहा टक्के पैसे भरून तुम्ही देखील ट्रॅक्टर मिळवू शकता. महत्त्वाची बातमी, देशातील तेवीस राज्यांना अतिवृष्टी आणि वादळाचा इशारा. सध्या स्थितीला वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता राहणार. महत्त्वाची बातमी आहे, डांगसोदाने परिसरात कांदा काढणी देखील महागले. एकरला पंधरा ते सतरा हजार रुपये मजुरीचे दर वाढल्याने शेतकरी वर्ग नाराज. कांदा निर्यातीत दहा टक्क्यांनी घट, केंद्र सरकारच्या अस्थिर धोरणाचा शेतकऱ्यांना फटका, अद्याप तरी कांदा दर सुधारले नाही. सत्यप्रत बियाणांची विक्री वितरण आता साथी साथी पोर्टलवरून, राज्य सरकारने दिली अखेर मान्यता, शेतकऱ्यांसाठी खुशखबर.
अना अनानिष्ठिक आता तफावत विकासाऐवजी शेतकऱ्यांना बँकामार्फत कर्ज वाटप पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला बँकामार्क मार्फत शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज वाटप देखील सुरू झाले. राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर, बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याचे पैसे जमा, आज देखील वाटप सुरू आहे. जर आले नसतील तर काळजी नसावी, पुढच्या काही दिवसात लगेच येऊन जातील. आता कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार त्या जिल्ह्यांची नावे आपण सांगणार आहोत, त्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. सध्या स्थितीला आता दोन हजार दोनशे कोटींची विमा भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेली आहे, म्हणजे दोन हजार दोनशे कोटी वाटप झालेले आहेत. तर अजून रक्कम ज्या शेतकऱ्यांना मिळाली नाही त्यांना मिळणार आहे. यामध्ये नांदेड, लातूर जिल्हा आहे, तसेच अजून कोणते जिल्हे आहेत पुढे पाहणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. बाजारामध्ये कमी दर असूनही नाफेडच्या केंद्रावर तूर विक्रीसाठी अनुत्सुकता. सध्या स्थितीला शेतकऱ्यांची हमी भावास पाट क्विंटल मागे बसतोय चारशे पन्नास रुपयांचा फटका. एकंदरीत विचार केला तर बाजारामध्ये कमी दर असूनही नाफेडच्या केंद्रावर तूर विक्रीसाठी सध्या स्थितीला शेतकऱ्यांचा प्रतिसाद नाही. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची बातमी, जर सोयाबीन या पिकातून चांगले उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोवेज एकशे आठ ही सोयाबीनची व्हरायटी नक्कीच घ्या. कमी रोगराईला बळी पडणारी एकमेव व्हरायटी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला जर विचार केला तर जिल्हा यवतमाळ या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास आहे. भरघोस असे उत्पन्न मिळत असल्याची माहिती देखील शेतकऱ्यांनी दिलेली आहे. एक वेळेस नक्की घ्या. पाकिस्तानचे दोन तुकडे करा, रेवंत रेड्डी यांची मोदींकडे मागणी. पाकिस्तानचे थेट दोन तुकडे करून टाका अशी रेवंत रेड्डी यांची मागणी ही मोदींकडे पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कांद्याचे दर जास्तीत जास्त नऊशे रुपये तर सरासरी सहाशे पंच्याहत्तर रुपये, कमीत कमी चारशे पन्नास रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहेत. एकंदरीत विचार केला तर अद्याप तरी कांद्याचे दर हे सुधारलेले नाहीयेत. कांद्याला कमीत कमी तीन हजार रुपयांचा तरी बाजारभाव मिळावा शेतकऱ्यांची अपेक्षा. महत्त्वाची बातमी, अखेर शेतकऱ्यांची संपली प्रतीक्षा. काहींना एकरी तेरा हजार, काहींना हेक्टरी सोळा हजार, काहींना हेक्टरी एकवीस हजार रुपयांचे वाटप केले जाणार असून हे पैसे शेतकऱ्यांना मिळणार आहेत. यामध्ये जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता विमा कंपन्यांनी एकोणतीस जिल्ह्यामध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जे आहे ते दोन हजार एकशे एक्क्याण्णव कोटी रुपये विमा भरपाई जमा केली. शेतकऱ्यांना एकूण तीन हजार एकशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांची भरपाई मंजूर झालेली असून नऊशे त्र्याण्णव कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे काम सुरू झालेले आहे, अशी माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यात देखील पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काळजी नसावी, नाशिक या ठिकाणी देखील पैसे येत आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार पुढे सांगणारच आहोत.
महत्त्वाची बातमी, दोन लाख पंचेचाळीस हजार हेक्टरवर पेरणी, प्रस्तावित खते बियाणे महागणार. खरीप हंगामातील शेहेचाळीस हजार आठशे पन्नास क्विंटल बियाणे आता जे आहे ती लागणार असल्याची माहिती देखील मिळत आहे. एकंदरीत विचार केला तर दोन लाख पंचेचाळीस हजार हेक्टरवर पेरणी देखील झाली असल्याची माहिती. बँकांच्या उदासीनतेमुळे शेतकरी आले अडचणीत. एकंदरीत विचार केला तर बँकांच्या उदासीनतेमुळे शेतकरी आता अडचणीत आलेले आहेत. एकंदरीत विचार केला तर दोन हजार दोनशे कोटींचे उद्दिष्ट अजून नाही. कृषी फीडरवर नियमित आठ तास विजेचे संकट, कृषी फीडर प्रभावित, अघोषित भर नियमाने शेतकरी त्रस्त, शासनाची दुप्पटी धोरण, सद्यस्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये आठ तास संकट. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, पुढील जिल्ह्यांची नावे आली. आता कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार, आता पुढचे जिल्हे आपण तुम्हाला सांगणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपये विमा भरपाई शेतकऱ्यांना आता पात्रमध्ये आता ठरवण्यात आलेले असून एकशे सहासष्ट कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हा निधी जमा करण्यात येणार आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता मोठी रक्कम ही वाटप करण्यात येणार आहे. तब्बल बहात्तर हजार शेतकरी कृषी योजनांच्या लाभापासून वंचित पाहायला मिळत आहेत. कमीत कमी जर विचार केला तर आता बहात्तर हजार शेतकरी कृषी योजनांच्या लाभापासून वंचित आहेत. लवकरात लवकर शेतकरी मित्रांनो, जर कृषी योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर सर्व काही दुरुस्ती करून घ्या, फार्मर I D देखील काढून घ्या, जेणेकरून सर्व योजनांचे पैसे जे काय आहेत ते तुम्हाला मिळून जातील. शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे, भरपाईसाठी आता शेतकरी मित्रांनो पैसे वाटपास मंजुरी मिळालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. एकंदरीत विचार केला तर आता यामध्ये जिल्हे आलेले आहेत. आता मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यामध्ये भरपाई मंजूर झालेली आहे. लातूर, नांदेड, धाराशिव, बीड या तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पाचशे चौसष्ट कोटी रुपयांची भरपाई मंजूर झालेली आहे. त्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यात तीनशे एकोणचाळीस कोटी रुपये हे जमा करण्यात आलेले आहेत, तर दोनशे चोवीस कोटी रुपये प्रलंबित आहेत, ते जमा करण्याचे काम देखील सरकारने सुरू केलेले आहेत. आता मराठवाड्यातच नव्हे तर महाराष्ट्रातील अजून बहुतांशी जिल्ह्यामध्ये हे पैसे वाटप केले जाणार आहेत. अजून कोणते महाराष्ट्रातील जिल्हे आहेत त्यांची आपण नावे सांगणार आहोत. व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला पीक विम्याचा लाभ मिळण्यासाठी काय करायचे ते सांगू. महत्त्वाची बातमी, अवघ्या तेवीस दिवसामध्ये तीनशे चौदा कोटींचे कर्ज वाटप, जिल्हा बँकेचे चेअरमन संजयराव पवार यांची माहिती. सद्यस्थितीला अवघ्या तेवीस दिवसामध्ये तीनशे चौदा कोटींचे कर्ज वाटप झाले असल्याची माहिती संजय पवार या चेअरमन यांनी दिलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीचा निर्णय कधी होणार अशी प्रतीक्षा देखील तुमच्या मनात आहे. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. महत्त्वाची बातमी, विदर्भामध्ये पाच दिवस पावसाचा अंदाज, दोन जिल्ह्यामध्ये उद्या गारपिटीची देखील शक्यता. एकंदरीत विचार केला तर वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यताही विदर्भामध्ये राहणार आहे. तसेच आता बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता आहे, त्यामुळे लवकरात लवकर सतर्क राहा.
महत्त्वाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, आता महत्त्वाची बातमी म्हणजे आता चांगली खुशखबर आहे. बऱ्याच ठिकाणी पैसे वाटपास मंजुरी मिळालेली आहे. आता इथून पुढे दोन मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे, शेवटपर्यंत बघा. यामध्ये तुम्हाला पीक विमा मिळणार की नाही त्याबाबतची देखील बातमी पाहायला मिळेल. मिळणार तर कोणते जिल्हे आहेत ते आता तुम्हाला सांगत आहे. तर इकडे बघा, यामध्ये जर विचार केला तर आता पहिला टप्पा वाटप केला जाणार आहे. पहिला जिल्हा हा लातूर आहे. लातूर या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपास मंजुरी मिळालेली आहे. या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात काहींना हेक्टरी सोळा तर काहींना तेरा हजार रुपये हे मिळणार आहेत. दुसऱ्या क्रमांकाचा धाराशिव आहे. धाराशिव या ठिकाणी देखील पैसे वाटपाला मंजुरी मिळालेली आहे. एक हजार कोटींहून अधिकचा निधी तीन ते चार जिल्ह्यासाठी जाहीर झालेला असून तो आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येत आहे. अजून कोणते जिल्हे आहेत पुढे पाहूयात. महत्त्वाची अशी माहिती आहे, श्रीरामपूर बाजार समितीमध्ये कांदा उत्पादकांची होते मोठ्या प्रमाणामध्ये लूट, बाजारभाव दिशाभूल करणारे शेतकरी संघटना झाल्या आक्रमक. एकंदरीत विचार केला तर श्रीरामपूर बाजार समितीमध्ये कांदा उत्पादकांची लूट. बनावट खत विक्री प्रकरणी हिमायतनगरमध्ये गुन्हा. हिमायतनगर तालुक्यामध्ये सेंद्रिय खताच्या नावाखाली आता थेट बनावट खते हे विनापरवाना विकण्यात येत आहेत. यामुळे शेतकऱ्यांचे तर नुकसान होत आहे, मात्र यामुळे जे आहे ते पिकांचे देखील नुकसान. महत्त्वाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, आता महत्त्वाची बातमी म्हणजे फार्मर I D नसल्यास शेतकऱ्यांना आता पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये, नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये हे मिळणार नाहीत. तर तुम्हाला सर्वात आधी दोन कामे करायचे आहेत. पहिलं काम म्हणजे फार्मर I D काढायचे आहे, त्यानंतर दुसरं काम म्हणजे ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करून घ्या, जेणेकरून आता पुढील हप्ता तुमच्या बँक खात्यात लवकरात लवकर जमा होईल. महत्त्वाची बातमी आहे, पाण्याअभावी धान भाजीपाला पिके आले धोक्यात. एकंदरीत विचार केला तर पाण्याअभावी धान भाजीपाला पिके हे धोक्यात आलेले आहेत. सध्या स्थितीला तुमच्या भागामध्ये पाण्याची उपलब्धता आहे का नाही शेतकरी मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. तसेच सध्या स्थितीला कांद्याचे काय बाजारभाव आहेत कमेंटमध्ये सांगा. अद्याप तरी पाणी नाही. दुष्काळी परिस्थितीवर मात करत जतच्या शेतकऱ्यांनी घेतले एकरी सत्याहत्तर ढोब टन ढोबळीचे मिरचीचे उत्पादन. सध्या स्थितीला जतच्या शेतकऱ्यांनी जे आहे ते आता सत्याहत्तर टन ढोबळी मिरचीचे उत्पादन हे तब्बल एक एकरात घेतलेले आहेत. लाखो रुपयाचे उत्पन्न मिळाले. शेतकऱ्यांनो जेवढे होईल तेवढे लवकरात लवकर farmer farmer I D काढून घ्या, जेणेकरून आता येणारा पी एम किसान हप्ता लवकरात लवकर जमा होईल जाईल. त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची गरज पडणार नाही. आता राज्य सरकारने निर्णय जारी केलेला आहे, कोणत्याही क्षणी पी एम किसान नमो शेतकरी योजनेचे देखील पैसे वाटप होऊ शकतात. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच पी एम किसान योजना नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये मिळून चार हजार रुपयांची रक्कम ही कधी मिळणार याबाबतची देखील माहिती आपण आता या चॅनलवर देण्याचं काम करणार आहोत. मात्र त्याबाबतची पुढील व्हिडिओ लवकरच येणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या सर्वात आधी या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. पी पीक विमा नुकसान भरपाई देखील कुठे मिळेल ते देखील आपण सांगणार आहोत. व्हिडिओला लाईक देखील नक्की करू शकता. धन्यवाद.